Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. आणि मी आहे ना आता बरेच दिवस झाले मध्ये ब्लॉग बनवला नव्हता आणि आज ब्लॉग बनवते. आणि आज आम्ही चाललोय दादरला. पिकूची ऑडिशन आहे. पिकूला गर्ल्सचं शूट आलेली आहे रिक्वायरमेंट. बॉयचं तर ती करते, तर आता गर्लचं आलं आहे, तर आज आम्ही जाणार आहे तिथे. फिटिंग वगैरे करायचे तिचे ड्रेस वगैरे, तर तिथे जाऊन बघतो फिटिंग वगैरे होते का हिला बरोबर, तर मग शूट होणार आहे. तर इथे पिकू पण आहे, पिकूला रेडी केलंय आणि आता मी चाललोय. जायचं?
हा, बाय.
चला. तर आता आम्ही स्टेशनला आलेलो आहे आणि आम्हाला आहे ना दुपारी नाही, सकाळी जायचं होतं, पण आम्ही आता दुपारी चाललो 1 वाजता, कारण की आता आहे ना गर्दी कमी असणार आहे त्यामुळे, कारण 11-12 वाजेपर्यंत खूप गर्दी असते, जॉबला वगैरे जाणारी माणसं असतात त्यामुळे. है ना?
काय झालं?
रक्त काढलं.
कुठे रक्त काढलं? आगर आगर कुठे रक्त?
चावले वाटतं जीभ वगैरे काहीतरी तिने. आता आम्ही दादरला पोहोचलेलो आहे, म्हणजे परेलला. इथून आम्हाला रस्ता आहे, काय ते फुल मार्केट आहे ना?
फुल मार्केट.
फुल मार्केट जवळून रस्ता आहे. आणि पिकूच्या ह्याचं लोकेशन सांगितलेलं नाही आहे शूटिंगचं, तर आता इथे गेल्यानंतर आम्हाला कळेल लोकेशन कुठे आहे आणि सिलेक्ट होते का ते कळेल, है ना?
हां.
गेल्यानंतर.
पहिलं ऑडिशन द्यावं लागतं, त्याच्यानंतर मग ते सांग.
उद्या कळेल लोकेशन. जर आज पास झाली, संध्याकाळपर्यंत फोन येईल झाली सिलेक्ट म्हणून, आणि उद्या लोकेशन सांगते. तर आता आहे ना आम्ही घरी आलोय. दादरला गेलो होतो, पिकूची ऑडिशन होती एक. पिकूला गर्ल्सचं शूट आहे, त्यामुळे आम्ही गेलो होतो ऑडिशनसाठी आणि पिकूला ऑडिशन वगैरे दिली आम्ही आणि घरी आलो. तर आता यांना फोन आला होता क्लायंटचा की पिकू सिलेक्ट झालेली आहे आणि पिकूचं शूटचं लोकेशन आहे गोवा. तर आम्हाला उद्या संध्याकाळी गोव्यासाठी निघायचं आहे इथून. तर थोडी तयारी वगैरे करायची आहे. आणि पिकूचं आहे ना फर्स्ट शूट आहे गर्ल्सचं, बॉयजचं ती करते कंटिन्यू असते तिचं कधी कधी, पण गर्लचं फर्स्ट टाईम आहे, त्यामुळे तिच्या थोड्या थोड्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत, इयरिंग्स, सँडल्स वगैरे, है ना, लागतात ना, तर त्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं खायला प्यायला पण घ्यायचं आहे. तर आता आम्ही बाहेर चाललो आहे, थोडंसं काय काय घेऊन येतो. तर चला आता बाहेर जाऊ. तर आता आहे ना आम्ही बाहेर जाऊन आलो. एक बॅग घेतली आहे बघा. आम्हाला आहे ना आउटडोअर शूटिंगसाठी आहे ना बरी पडते ही बॅग. ह्यांनी घेतली आहे, खूप मोठी बॅग आहे ती, पण यांनी घेतली गारमेंटसाठी. यांना पण बाहेर वगैरे जावं लागतं गारमेंट शूटिंगसाठी, म्हणून यांनी बॅग घेतली. तर त्यामध्ये नको म्हटले, एवढी मोठी बॅग नेण्यापेक्षा एक छोटीशी बॅग घेऊन टाकूया. याच्यात माझे आणि पिकूचे तेवढे कपडे बसतील.
बसतील.
अशी. आणि आता पिकूचं शूटिंग चालू होतं तर आउटडोअरसाठी लागणार आम्हाला यायला जायला. तर बॅग पण घेतली आणि सगळं खायला वगैरे पण घेतलंय. उद्या आम्हाला जायचं तर आजच म्हटलं सगळं घेऊन टाकू. हल्दीरामचं आणि हे मस्का चस्का बिस्किट, हे ओरिओ बिस्किट, हे खाकरा, हे काय बिस्किट आहे, हे बॉर्नविटा बिस्किट, ब्रश, काजू, बदाम, चणे आणि हा पिकूचा साबण आणि हे बिस्किट. <laughs> काय एवढं खाऊ नको तू, कळतंय का तुला?
<laughs>
पिकू इकडे ये, लवकर इकडे, लवकर लवकर ये.
चल पिकू, रेडी हो, उद्या निघायचं आहे आपल्याला.
किती खाल्लेस? एक खाल्लंस ना? बस, दे इकडे, दे इकडे दे.
जाऊ दे, खाऊ दे तिला,
एक बास तिला, गोड आहे ना जास्त तर. पिकू इकडे ये.
असू दे, चल खाऊ दे.
दे, हा जा.
कशाला चिडवतीस ग तू?
तर आता आम्हाला ना उद्या शूटसाठी जायचंय, तर यांनी तिकीट वगैरे पण काढायला दिलेत एजंटकडे. तर उद्या नाहीतर आज संध्याकाळपर्यंत येतील. कसे दिले? तत्कालमध्ये दिले?
तत्काल.
तत्काल दिले म्हणजे उद्याच येणार आपल्याला, कारण सकाळी असतं ना मॉर्निंग 10 वाजेपर्यंत तत्काल. तर उद्याच येईल तिकीट आम्हाला सकाळी आणि उद्या संध्याकाळी निघायचे. कोणती गाडी काय?
सहा जण आहेत टोटल.
हां, 6 जण आहे, तिथून जायचं आहे. तर बघू आता पिकू शूट करते का तिथे गेल्यानंतर. आणि गारमेंट्स पण असं हे आहे ना, काय बोलतात त्याला,
एथनिक वेअर,
ethnic wear आहेत, त्यामुळे होते तिला. आम्ही बघून आले, हां आम्ही बघून आलोय, होते तिला 18 नंबरचा गारमेंट.
ट्रेडिशनल ट्रेडिशनल कपडे आहेत.
ती बघू आता तिकडे गेल्यानंतर करते का नाही, तर खेळत सुटली तर काही खरं नाही. बाहेर आहे, आउटडोर आहे की स्टुडिओमध्ये?
बाहेर आहे, आउटडोर.
आउटडोर आहे. मग काय
नाही, तशी तर थंडी आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही होणार, करेल ती आरामात.
नाही, थंडीचं हे वातावरणाचा प्रॉब्लेम नाही, ती खेळायला पळेल ना, बीचवर असेल ना शूट बाहेर म्हणजे.
नाही, आपलं हॉटेल वगैरे, रिसॉर्ट वगैरे जे घेऊन आपण
अच्छा, हॉटेल वगैरे पण बुक करायचं ना.
ते सगळं करतो मी आता, कारण की मित्रांनो मलाच करावं लागेल हे सगळं लाईनअप, शूट पण मलाच करायचं आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी मलाच करावं लागेल.
हां, चला आता.
टीम मॅनेजमेंट, परत इथून घेऊन जाणं, सगळ्यांना घेऊन येणं. अजून 4-5 जण आहेत आमच्यासोबत.
सहा किती? तीन, चार, पाच, सहा, पिकू एक, सात. 6.5 जण आहे.
पिकू, करशील ना बाबू शूट? तुझ्या भरोश्यावरती चाललोय आम्ही सगळे. मेन आमची हिरोईन आहे ही पिक्चरची.
परवा तिथे पण ती जाऊन
मेन पिक्चरची हिरोईन आहे ही. ही जर नाही केली तिकडे गेल्यानंतर.
नाही नाही, करेल ती, कारण आहे ना परवा दिवशी आम्ही ट्रायलसाठी, सॉरी.
ते बघ काय करते.
ए पिकू, पिकूसाठी आहे ना ट्रायलसाठी गेलो होतो ना आम्ही, तर तिथे पोज वगैरे देत होती ती. पण ती लोक काय म्हणजे क्लायंट काय बोलले, पोज वगैरे नको, कॅन्डिडेट फोटो वगैरे असे नॅचरल फोटो तिथे खेळताना हसताना वगैरे. तर माझ्यासाठी ना आम्ही दादरला गेलो होतो, तर तिथे एका क्लायंटकडून आहे ना आम्ही स्वेटर घेतलं.
छान आहे, मस्त आहे.
छान आहे, मस्त आहे आणि खूप सॉफ्ट आहे.
वेल्वेटचा कपडा आहे ना वरून.
मस्त आहे, अजिबात थंडी नाही वाजत, अंगाला असं चिकटून राहतं एकदम. किती रुपयाचे? 1000 ना? 1000. अजून एक टी शर्ट घेतली मला.
तुझ्या हिला काय बिस्किट आवडलेत?
काय बोलली होती मी बॉल.
पिकू, हे तुझ्यासाठी नाहीत हे सगळे.
बरं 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 बरं, थांब, माझी टी शर्ट.
चला.
तर दिवाळीला वगैरे मी जीन्स वगैरे घेतली होती, कार्गो वगैरे घेतली होती माझ्यासाठी. त्याच्यावर आता मी हे टी शर्ट घेतलंय. हे पण आहे ना स्वेटर सारखंच आहे, हे बघा, म्हणजे थंडी वगैरे लागत नाही.
धर.